Hi friend, welcome to my channel. आणि सकाळपासून काहीच व्लॉग केला नव्हता, सकाळपासून खूप सगळं होतं सगळं आणि काहीच दाखवण्यात गेलं नव्हतं. सो आता आम्ही डिसाईड केले की ह्यांनी येता येता मटण घेऊन आला, तर मटनची रेसिपी बघूया. ओके, दाखवते
Let's go.
चला, दाखव ना.
काय कांदे थोडा. तर मित्रांनो तुम्ही बघू शकता भात ऑलरेडी झालेला आहे, लवकरच टाकलेला आहे भात पहिलेच.
थांब.
आता पाणी टाकते, टाक टाक, हा शाबाश. भात पहिले करून भे घेतलेला आहे आणि तिकडे वाटण ठेवलेलं आहे वाटण व्हायला, बघू शकता तुम्ही. तड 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 आवाज येतोय.
वाटण होतंय होतंय अजून टाकायचं त्याच्यात. हा ना,
लवकर
भात केला मग पटकन होईल ना.
भात पटकन होईल, भात लगेच होतो ना, म्हणून मटणाला टाइम लागतो ना थोडा, म्हणून. आणि टोमॅटो चॉप करून टाकलेले आता.
टॅमॅटो,
काय काय लागलं याच्यामध्ये? काय
कांदा, खोबरं आणि टॅमॅटो, कारण माझ्याकडे अद्रक लसूणची पेस्ट आहे ना, म्हणून मग मी ते नाही केलं.
हां, कांदा, खोबरं, टोमॅटो आणि ते वरून काय टाकलेलं तू नंतर? हे बघा तुम्ही बघू शकता.
धने धने
धन वीरू जरा खाली गेल्या तवसर आम्हाला जेवण बनवण्यात सोपं पडतं, वीरू आल्यावर जेवण बनवायला खूप अवघड पडतं.
मला दाखव.
काय बोलते, बरोबर का नाही?
मध्ये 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 करत असतो. मी थांब,
तर मित्रांनो तुम्ही आता बघू शकता पल्लवी यात मटण टाकते.
मटण धुवून घेते मी आता पूर्ण.
हा मटण धुवून घेते,
घे ना,
धुवून घे चांगलं मटण. हो हो,
दाखव ना. फोडणी तुला घालते,
काय टाकते रे तू? तेल.
फोडणी फोडणी घालते,
मित्रा मित्रांनो तुम्ही मटण बघू शकता, हे बघा. मग काय लागतं त्याच्यामध्ये आता?
तेजपत्ता टाकते, फोडणी देते, फोडणी
तेजपत्ता, ओके. फोडणी चालू आहे काय?
शिजायला टाकते.
बस तेजपत्ता टाकलेला आहे. अजून काय काय टाकणार त्याच्यामध्ये?
खडे मसाले थोडेसे,
खडे मसाले, ओके. तेजपत्ता टाकलेला आहे. अजून काय काय टाकलं याच्यामध्ये?
खडे मसाले, काळी मिरी वगैरे सगळं. काय नाही, कांदा टाकते.
ते शंकर ते करंजा काय आहे त्या प्लेटीमध्ये कांद्यासकट?
शंकरपाळ्या ते खायला आहे मला, मला खायला
मला शंक मला वाटलं का हे पण टाकते का काय?
नाही,
हे बघा. <laughs>
मला खायला टाइमपास जेवण होईपर्यंत. बोल काय.
आता काय करते का तू आता?
मटण टाकते,
ओके,
अर्धा किलो मटण आणलंय.
मटण टाकलेलं आहे आता.
मदत करत नाही
ह्यात काय मदत करायचं आहे?
म्हणून मी रागीट चेहरा करते. खायला सगळं आयतं पाहिजे, कधीतरी तू पण जेवण घातलं पाहिजे मला.
परत तेच. हो हो,
करून घ्यायचं.
मटनला कुकरमध्ये का शिजवतात का, टोपामध्ये का नाही करत?
टोपामध्ये पण करतात काय काय जण, वेळ लागतो त्याला.
मग आणि कुकरमध्ये फटफट होतो. हे काय टाकते? मीठ.
मीठ
यस, मीठ.
मीठ मीठ
मटणाला कसं पाणी सुटलेलं आहे. हे काय कोथिंबीर?
कोथिंबीर
कोथिंबीर लय यूज होते रे आपल्या घरात.
कोथिंबीर टाकायची असते.
हा का? नाही टाकली तर
मग जेवण बिघडेल.
तुझ्यासारखं.
जास्त बोलतो. हे पण टाक.
हो हो आता कोथिंबीरला चिरायचं काम चालू आहे. का आवाज येतो कचाक कचाक.
हम्म.
नळीवर टाक, नळीवर टाक, नळी मला लय आवडते.
पाणी टाकते.
किती चमचे, किती ग्लास पाणी टाकते रे?
दोन दोन अडीच ग्लास.
दोन ग्लास.
हा,
दोन का? किती मिनिट ठेवणार का ते आता?
आठ नऊ शिट्या काढायच्या.
खा खा शंकरपाळ्या खा अजून. आठ नऊ शिटा काढायच्यात काय? ठीक आहे चालेल.
वीरू कुठे? वीरू,
एवढी भूक लागेपर्यंत.
भूक लागली मला. खाते करंजी आणि दिवाळी येते हेच ते शंकरपाळे.
करंजी नाही, शंकरपाळे येते. ते Veeru ne confuse केलं, वीरू याला शंकरपाळे करंजी बोलतं आणि आम्हाला पण तेच बोलतो, बोला बोला करून हे असं आहे ते तसं आहे, म्हणून आम्हाला पण सवय लागलेली आहे.
वीरूला शंकरपाळीला करंजी बोलतो, करंजीला शंकरपाळी बोलतो. तुझं तोंड दाखवते. तू काय बोलतोस?
मी बोललो सूप कोण पिणार करून.
अरे अरे शिजवावं लागतं मग फोडणी देतात. हा हा कधी हा कधी आला नाही जेवणाकडे आणि आज शूट करतोय ना म्हणून तो आलाय.
ओ क्या स्टाईल आहे खडे होणे की.
तू मला इन्स्ट्रक्शन देतोस हे टाक आणि ते टाक,
मग तुला इंस्ट्रक्शन देणार का कुणाला देणार? बाजूला जाऊन इंस्ट्रक्शन देऊ.
कोण ऐकणार पण नाही ते इन्स्ट्रक्शन.
कुकर शिटी झाली का नाही अजूनपर्यंत एक पण?
नाही झाले अजून, नाही झाले.
तुझी शिट्ट्या लय फुगाय व्हाय व्हायला लागला. कुकर शिट्टी नाही झाली अजूनपर्यंत.
चालू आहे.
गाईज, मी आलेलो आहे मटन मसाला घेऊन.
काहीच बोलली तू इतका वेळ कुठे होता युधवीर?
काय मी खाली होता काय तर मी हे घेऊन आलोय आज पण.
अच्छा अच्छा आणि
आणि मग तो का जंप असं बोललं होतं सांगतो.
तुला विचार होते बोलतो युद्धवीर कुठे गेला, युद्धवीर कुठे गेला, कुठे गेलता आणि काय काय केलं तू?
हम्म
मी मित्रांनो, मी कुठे गेला, मी कुठे गेला असं बोललो होता ना.
हा
आता मी आयफोन घेऊन आलाय. आणि मग तो का जम्प करायचा सायकल रोज सेम सायकल आलाय.
ओके
लाईट
ओके. अच्छा गाईजला बोल like share and subscribe.
Like share like
बोल लाईक. हा बोल, इकडे बघून बोलायचं बोल.
लाईक शेअर
असं बोल, गाईज लाईक कर सबस्क्राईब.
लाईक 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 सबस्क्राईब.
हम्म
Bye बाय.
हा
तुम्ही बघू शकता वीरूची रशी उडी. वीरू खेळ रशी उडी खेळ बेटा.
हा खेळतो
अरे शाबाश.
मी आता नाही खेळला.
मग कसा खेळणार?
थांब थांब, मी शिकवतो तुला.
कुठून आणली तू रशी उडी? मला शिकवतो? ठीक आहे, शिकव बाबा मला.
आता केला
हा असा केला. अरे वा वा, असा करायचा. अरे बापरे. अजून
अजून कसं अजून करू
कर, अजून कर.
आता आता पाय
अच्छा असं करायचंय काय?
थांब.
अरे खाल खालचं घर हलवतोस तू उड्या खाऊन.
नाही
नाही काय नाही काय ग, काय करतेस तू?
बसली
का?
झालंय काम माझं.
आता माझ्या पाहिजे पुरी केले.
हा तुला लशुडी खेळतो. ते बॉटल साईडला, बॉटल साईडला कर, बॉटल साईडला करते.
हा बाई
बॉटल बॉटल पाय नाही मारायचा बेटा. सॉरी बोल, सॉरी बोल, पाया पड.
हाय
हा बस बस. पाणी ना ते मग.
ती मला
ओ हो, असं खेळायचं काय?
हा
अरे बापरे, आम्हाला माहितीच नव्हतं. आम्हाला वाटलं ते उलटं असतं आमचं.
हा
वीरू आल्या आल्या आल्यापासून धिंगाणा चालू झालेला आहे. अरे <laughs> हे काय झालं रे भाई? हे भाई काय झालंय?
ये शांत आला शॉर्ट.
काय झालं?
शॉर्ट
शॉर्ट झाला?
हा
कसला शॉर्ट झाला ह्यो?
शेवट सांगतो.
सांगतो तुम्हाला. ठीक आहे सांग. हा ठीक आहे, बस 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 झालं भाई. बेकार शॉर्ट झाला असता आता. मित्रांनो दोन शिट्टी बोलले अजून होऊ दे. मी बोललेलो कार्ड करून, पण ती बोलते अजून दोन होऊ दे. बघूया आता दोन शिट्टीची वेट करायला लागेल आपल्याला ना अजून.
अरे कधीपासून होतंय, माणूस आलाय आलाय इकडं, भूक लागले आणि उगाच आणला असं वाटतं.
सिट्टी होतय.
त्यामुळे चिकन आणलं असं परवडलं असतं.
हो का? मग खायला पण मग बोलायचं तू नको खाऊ.
हा, नाही तर कधीपासून होतंय होतंय होतंय.
मला जवळ नको. ह्याला ना कॅमेरा पकडायला येत नाही, असं जवळ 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 तो एकदम व्हिडिओ शूटर चांगला नाही, कॅमेरा सॉरी कॅमेरा पण चांगला नाही.
अरे वा वा वा.
काहीच बघा आता झालं असेल मटण.
टाण हे काय टाकलं? तेल परत.
तेल
ओके.
तेल थोडं मी जास्त टाकते
का ग?
तर तर्री यायला, तर्री तर्री यायला.
तेजपत्ता टाक, अद्रक लसूणची पेस्ट
आता लसूणची पेस्ट टाकली, कांदा, खोबरं, खडे मसाले ना त्याची पेस्ट, मसाले.
आणि हे ओके. काय टाकते? थांब,
तुम्ही मसाले टाक लांब.
काय काय टाकते?
हळद, हळद, गरम मसाला,
हे काय सांग तर.
मसाला, लाल तिखट,
लाल तिखट. मग कधी उद्या बोलणार? कधीपासून बघतो, आत्ता बोलणार आत्ता बोलणार.
धणे पावडर आणि हा ग्रेव्ही होते. तर ह्याला चांगलं तेल सुटू दे, तेल सुटू दे, मग मटण ॲड करायचं त्याच्यामध्ये. आपलं मटण शिजून झालं
काय का?
झालं फायनली. आता बघा
बरोबर. तर मित्रांनो, फायनल ती वेळ आलेली आहे. तर आता मी टेस्ट करतोय जेवण. आता तुम्ही पण या जेवायला. ओके, तुम्हाला सांगतो कसं झालं आहे ते खाऊन. तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता हे आपलं ताट आहे. जेवण करून सांगूया आपण. भारी दिसतोय, भारी झालं पण असेल चवीला पण.
गाईज, आता मी पण जेवते. सो तुम्हाला कशी वाटली रेसिपी कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करायला विसरू नका. Okay, bye. Shrikant तू पण कर.
बाय.
बाय.